अगदी जाळीदार, मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत असे हे अनारसे बनून तयार झालेले आहेत. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर हा अनारसा बघू शकता, मस्त कुरकुरीत झालेला आहे, खुसखुशीत आहे. त्याचबरोबर याची जाळी तुम्ही बघू शकता, अतिशय जाळीदार हा अनारसा बनून तयार झालेला आहे. तर आज आपण गुळाचे अनारसे कसे बनवायचे ते बघणार आहोत, तेही वाटीच्या प्रमाणामध्ये. तर याच्यासाठी इथे आपल्याला लागणार आहे तांदूळ. तर इथे मी 2 वाटी तांदूळ घेतलेला आहे. तर तांदूळ इथे तुम्ही कोणताही वापरू शकता, फक्त तांदूळ जुना असावा याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर इथे तुम्ही अगदी रेशनचा तांदूळ वापरला तरी चालेल. ज्या तांदळाचा भात अगदी मोकळा सडसडीत होतो असा तांदूळ आपल्याला इथे वापरायचा आहे. तर इथे मी 2 वाटी हा तांदूळ घेतलेला आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर साधारण 200 ग्रॅम हा तांदूळ आहे. तर आज आपण वाटीच्या प्रमाणामध्ये अनारसे कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर हा 2 वाटी तांदूळ मी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेते. तर हा तांदूळ मी छान चोळून 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर या भांड्यावरती झाकण लावायचं आहे आणि हे भांडं आपल्याला 3 दिवसांसाठी ठेवून द्यायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवायचं नाही आहे, किचनमध्ये तुम्ही कुठंही हे भांडं ठेवू शकताय. तर 3 दिवस भिजत ठेवल्यानंतर आपल्याला दररोज याच्यातील पाणी बदलायचं आहे. तर तुम्ही हा तांदूळ सकाळी जर भिजत घातला असाल तर दररोज सकाळी याच्यातील पाणी बदलायचं, संध्याकाळी भिजत घातला असाल तर दररोज संध्याकाळी याच्यातील पाणी आपल्याला बदलायचं आहे. तर दुसऱ्या दिवशी हे तांदूळ मी काढलेलं आहे आणि या तांदळातील पाणी आपल्याला अलगद काढून घ्यायचं आहे. दुसरं पाणी आपल्याला नवीन यामध्ये घालायचं आहे. हलकासा हात फिरवून ते पाणीसुद्धा आपल्याला काढायचं आहे आणि नवीन पाणी यामध्ये घालून पुन्हा झाकण लावून ठेवून द्यायचं आहे. तर असंच आपल्याला हे तांदूळ 3 दिवस भिजत ठेवायचे आहेत आणि दररोज याच्यातील पाणी बदलून आपल्याला नवीन पाणी यामध्ये घालायचं आहे. तर आता चौथ्या दिवशी मी हे तांदूळ काढलेले आहेत. या तांदळातील पाणी काढून एक पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवायचा आहे आणि यानंतर हा तांदूळ चाळणीवरती पाणी निथळण्यासाठी एक 10 मिनिटांसाठी आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे. 10 मिनिटांनंतर या तांदळातील पाणी संपूर्ण निथळून गेलेलं आहे आणि आता हा तांदूळ आपल्याला एखाद्या स्वच्छ कापडावरती अशा पद्धतीने पसरवून ठेवायचा आहे. तर हा तांदूळ उन्हामध्ये आपल्याला सुकवायचा नाही आहे, घरीच सावलीमध्ये हा तांदूळ आपण सुकवून घ्यायचा आहे. तर हवं तर तुम्ही पंख्याखाली हा तांदूळ सुकवून घेतला तरी चालू शकतं. तर मी घेतलेला तांदूळ अगदीच थोडा आहे, तर त्यामुळे मी पंख्याखाली घालणार नाही आहे. असाच हा तांदूळ मी घरामध्ये सुकवून घेणार आहे. तुमचा तांदूळ जर जास्त प्रमाणात असेल तर तुम्ही पंख्याखाली हा तांदूळ सुकवून घेऊ शकताय. तर हा तांदूळ पातळ असा पसरवून घेतला तर लवकर सुकतो आणि जाडसर असा तुम्ही हा तांदूळ पसरवून घेतला असाल तर थोडासा वेळ लागू शकतो. तर हा तांदूळ तुम्ही पंख्याखाली जर सुकवत ठेवला असाल तर अगदी 15 मिनिटांनंतर तुम्हाला हा तांदूळ चेक करावा लागेल. तर तांदूळ चेक करण्यासाठी अशा पद्धतीने आपल्याला तांदळावरती हात फिरवायचा आहे. ओलसरपणा जाणवत नाही आहे, पण दमट असं तांदूळ लागतो आणि 4-5 कण तांदळाचे आपल्या हाताला चिटकतात, म्हणजे हा तांदूळ छान सुकलेला आहे. त्याचबरोबर तुम्ही मुठीमध्ये हा तांदूळ असा दाबून बघितलात तर तांदळाचे काही कण आपल्या हाताला चिटकतात, म्हणजे हा तांदूळ अगदी perfect असा तयार आहे.
तर असा तांदूळ आपल्याला सुकवून घ्यायचा आहे, यापेक्षा कोरडा करायचा नाही किंवा यापेक्षा ओलसर असायला नको. तर हा सगळा तांदूळ मी एकत्र करून घेतलेला आहे आणि इथे मी छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये जेवढं बसेल तेवढं तांदूळ आपल्याला घालायचं आहे. हे मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. जेवढं शक्य आहे तेवढं बारीक आपल्याला हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि आता हा तांदूळ किंवा ही तांदळाची पिठी आपल्याला मैद्याच्या चाळणीने छान अशी चाळून घ्यायची आहे. तर ही तांदळाची पिठी अशा पद्धतीने चाळून घेतल्यानंतर तांदळाचा रवा जो शिल्लक राहतो तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायचा आहे. राहिलेलं तांदूळसुद्धा त्यामध्येच काढून मिक्सरला पुन्हा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पुन्हा आपल्याला हे चाळून घ्यायचं आहे. तर इथे मी राहिलेली कणी आणि राहिलेलं तांदूळ पुन्हा मिक्सरला फिरवून घेतलेला आहे आणि आता यामध्ये जो तांदळाचा रवा राहिलेला आहे तो पुन्हा आपल्याला मिक्सरला फिरवून या पद्धतीने चाळून घ्यायचा आहे. तर असं तुम्ही 2 ते 3 वेळा करू शकता आणि साधारण 2 ते 3 चमचे राहिलेला रवा आपल्याला बाजूला ठेवून द्यायचा आहे, तो मिक्सरला फिरवता येणार नाही. तर इथे ही तांदळाची पिठी बघू शकता, अगदी छान मऊसूद झालेली आहे, अगदी बारीक झालेली आहे आणि याचा असा मुटका वळला पाहिजे, म्हणजे ही तांदळाची पिठी आपली अनारशांसाठी perfect तयार आहे. तर आता आपल्याला यामध्ये गूळ घालायचा आहे. तर गूळ कशा पद्धतीने मोजायचा आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर सगळ्यात आधी आपल्याला ही तांदळाची पिठी अशा पद्धतीने मोजून घ्यायची आहे. वाटीच्या प्रमाणामध्ये जर तुम्हाला अनारसे बनवायचे असतील तर अशा पद्धतीने तुम्ही तांदळाची पिठी मोजून घ्या, म्हणजे गुळाचं अगदी अचूक प्रमाण या पिठीमध्ये पडतं. तर इथे ही तांदळाची पिठी मी मोजून घेतलेली आहे. 2 वाटी ही तांदळाची पिठी आहे. तर यासाठी आपल्याला गूळ किती घ्यायचा आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर या वाटीने आपण पिठी मोजून घेतलेली आहे आणि याच वाटीने आपल्याला गूळ मोजून घ्यायचा आहे. 2 वाटी पिठी आपण घेतली होती, तर यासाठी आपल्याला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. किंवा तुम्ही तांदळाचं प्रमाणसुद्धा मोजून घेऊ शकता. 2 वाटी तांदळासाठी 1 वाटी गूळ किंवा 2 वाटी पिठीसाठी आपल्याला 1 वाटी गूळ घ्यायचा आहे. गूळ आपल्याला चिरून किंवा खिसून घ्यायचा आहे. तर गूळ घेताना आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर गूळ अगदी छान पिवळ्या रंगाचा असावा आणि अगदी छान मौसूद असावा. अगदी खरखरीत खड्यांचा गूळ आपल्याला इथे वापरायचा नाही. त्याचबरोबर गुळाची पावडर किंवा चिकीचा गूळ अजिबात वापरायचा नाही आहे. जो गूळ आपण महिन्याच्या मालातून घरी आणतो खिरीसाठी किंवा इतर गोष्टींसाठी, तोच गूळ आपल्याला अगदी साधा गूळ इथे वापरायचा आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त पिवळ्या रंगाचा गूळ आपल्याला वापरायचा आहे. लालसर किंवा चॉकलेटी गूळ अजिबात वापरू नका. अनारशांचा रंग जो आहे तो काळपट असा होतो. तर इथे अगदी मौसूद आणि पिवळ्या रंगाचा गूळ आपल्याला इथे वापरायचा आहे. थोडासा गूळ तुम्ही चिरून हातामध्ये घेऊन दाबून बघा, त्याची मस्त गोळी झाली पाहिजे, असा मौसूद गूळ आपल्याला इथे वापरायचा आहे. तर आता हा गूळ या पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून याचा गोळा बनवायचा आहे. तर हे करायला आपल्याला थोडीशी मेहनत घ्यावी लागते आणि थोडासा वेळसुद्धा लागतो. तर हे टाळण्यासाठी कमी मेहनतीमध्ये आपण झटपट याचा गोळा कसा बनवायचा ते बघूयात. तर हा गूळ या पिठामध्ये अगदी हलकासा मिक्स करून घ्यायचा आहे आणि यानंतर आपण ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे तांदूळ वाटून घेतले याच मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं मिश्रण काढायचं आहे. जेवढं बसेल मिश्रण तेवढं तुम्ही घेऊ शकताय.
तर हे मिश्रण मी दोन भागामध्ये करून घेते आणि हे मिश्रण मिक्सरला आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. अगदी मिनिटभरामध्ये हे मिश्रण छान एकजीव होतं आणि हे मिश्रण मी काढून राहिलेलं सगळं मिश्रण मिक्सरला फिरवून घेते आणि हे सगळं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर मिक्सरला फिरवून घेतलेलं हे मिश्रण तुम्हाला वेगवेगळं दिसत असेल, पण एका मिश्रणामध्ये गुळाचं प्रमाण जास्त गेलं होतं आणि एकामध्ये कमी गेलं होतं, त्यामुळे याचा रंग असा दिसत आहे. पण आपल्याला हरकत नाही, सगळं मिश्रण आपल्याला एकच करून घ्यायचं आहे. तर संपूर्ण मिश्रण अशा पद्धतीने आपल्याला छान मळून याचा गोळा करून घ्यायचा आहे. तर मिक्सरला फिरवून घेतल्यामुळे आता आपल्याला मेहनत अगदी कमी लागणार आहे आणि अगदी झटपट आपण याचा गोळा अशा पद्धतीने बनवू शकतो. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी मौसूद असा याचा गोळा बनत आहे. तर दूध, तूप, केळ काहीही न वापरता अगदी perfect असा या मिश्रणाचा गोळा तयार झालेला आहे. योग्य गूळ आणि गुळाचं योग्य प्रमाण असेल तर तूप, दूध, केळ काहीही न वापरता असा मस्त गोळा बनून तयार होतो आणि perfect अनारसे बनून तयार होतात. तर व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही जर हे पीठ बनवला तर अगदी वर्षभर टिकणारं तुमचं हे पीठ तयार होतं. तर आता हा पिठाचा गोळा अशा डब्यामध्ये ठेवून आपल्याला झाकण लावायचं आहे आणि आता हा डबा आपल्याला साधारण 3 ते 4 दिवसांसाठी ठेवून द्यायचा आहे. तर फ्रीजमध्ये ठेवायचा नाही, किचनमध्येच तुम्ही कुठेही हा डबा ठेवू शकताय. तर हा डबा मी 3 दिवसांसाठी ठेवणार आहे आणि चौथ्या दिवशी तुम्हाला याचे मी अनारसे बनवून दाखवणार आहे. तर आता चौथा दिवस आहे आणि हा डबा मी काढलेला आहे. तर इथे तुम्ही पीठ बघू शकताय, मऊसर दिसत आहे आणि हलकंसं पसरलेलं दिसत आहे. छान असा हा गोळा आपला बनून तयार झालेला आहे. तर याचे अनारसे अगदी perfect बनून तयार होतात. तर इथे तुम्ही पीठ बघू शकता, अगदी छान मऊसूद झालेला आहे. तर हा पिठाचा गोळा ताटामध्ये मी काढून घेते आणि आता आपल्याला हा गोळा हलकासा मळून घ्यायचा आहे. तर हे पीठ तुम्ही बघू शकता अगदी perfect अनारसे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. यामध्ये आपण तूप, दूध, केळ काहीही घातलेलं नाही आहे, तरीही अगदी perfect असं हे अनारशांचं पीठ तयार झालेलं आहे. तर असं पीठ तुमचं जर तयार झालं असेल तर यापासून अगदी perfect अनारसे बनतात. यातील एक छोटासा गोळा तुम्हाला मी काढून दाखवते. तर तुम्ही बघू शकता अगदी perfect असं हे पीठ आपलं अनारशांसाठी तयार झालेलं आहे. तर आता याच्यातील एक गोळा मी बनवून घेते आणि यापासून आपण अनारसा बनवून बघूयात. तर अनारसे बनवताना याचे गोळे खूप मोठे किंवा खूप छोटे करू नका, मध्यम असे हे गोळे आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. तर इथे आणखीन एक गोळा मी बनवून घेते आणि आता आपण याचे अनारसे बनवून बघूयात. अनारसे थापण्यासाठी इथे मी तेलाची पिशवी कट करून घेतलेली आहे. तुम्ही इथे प्लास्टिकची पिशवी थोडंसं तेल किंवा तूप लावून घेऊ शकता किंवा एखाद्या प्लेटमध्ये किंवा ताटामध्ये तुम्ही अनारसा थापून घेतला तरी चालेल. तर इथे मी एक गोळा घेतलेला आहे आणि आपल्याला लागणार आहे खसखस. यामध्ये आपल्याला हा गोळा घोळवायचा आहे. एकाच बाजूला आपल्याला खसखस लावायची आहे आणि आता हा अनारसा आपण थापून घेऊयात.
अनारसा थापण्यापूर्वी हाताला किंवा बोटांना थोडंसं तेल किंवा तूप लावायचं आहे आणि अशा पद्धतीने अनारसा आपल्याला थापून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही हा अनारसा थापून घेऊ शकताय. एक बोटाने, दोन बोटाने, तीन बोटाने किंवा पाच बोटाने किंवा दोन्ही हाताच्या दोन्ही बोटाने तुम्ही हा थापून घेतला तरीही चालू शकतो. तुम्हाला जसा जमेल तसा अनारसा तुम्ही थापून घेऊ शकताय. अनारसा खूप पातळ किंवा जाडसर करायचा नाही आहे, मध्यम असा अनारसा थापून घ्यायचा आहे. अगदीच पातळ केला तर तो कटकटीत होतो आणि अगदीच जाडसर केला तर तो आतून कच्चा राहतो आणि नंतर मग मऊ पडतो. तुम्हाला जर जास्तच कुरकुरीत अनारसा हवा असेल तर हलकासा पातळ करून घ्या आणि मऊ गाभा असणारा अनारसा जर हवा असेल तर हलकासा जाडसर करून घ्या. तर इथे मी मध्यम असा हा अनारसा थापून घेतलेला आहे. तर हा अनारसा आपल्याला तळून घ्यायचा आहे. तेल मी आधीच तापत ठेवलेलं होतं. तेल चेक करण्यासाठी एक छोटासा तुकडा पिठाचा तुम्ही यामध्ये टाकू शकताय. अगदी हलकेसे बुडबुडे येत आहेत आणि अगदी सावकाश हे पीठ वरती येत आहे. तर अनारसे तळण्यासाठी हे असं तेल आपलं तापलेलं असावं. तर आता थापून घेतलेला अनारसा आपल्याला अलगद तेलामध्ये सोडायचा आहे आणि ही खसखस लावलेली बाजू आपल्याला वरती ठेवायची आहे. अनारसा जोपर्यंत हलकासा वरती येत नाही तोपर्यंत आपण याला काहीही करायचं नाही आहे. हलकासा वरती यायला लागला की झाऱ्याने या अनारशावरती अशा पद्धतीने तेल टाकत राहायचं आहे. म्हणजे आपल्याला या अनारशाची वरची बाजू अशा पद्धतीने तळून घ्यायची आहे. अनारशाला दोन्ही बाजूने आपल्याला तळायचं नाही, एकाच बाजूने अनारसा तळायचा आहे आणि वरची बाजू अशा पद्धतीने तेल टाकत आपल्याला तळून घ्यायची आहे. तर हा अनारसा तुम्ही तुमच्या आवडीच्या रंगावरती तळून घेऊ शकता. तुम्हाला ज्या रंगावरती हा अनारसा तळून घ्यायचा आहे त्या रंगावरती तळून घेऊ शकताय. तर इथे मी थोड्याशा डार्क रंगावरती हा अनारसा तळून घेतलेला आहे. तर हा अनारसा तुम्हाला मी जवळून दाखवते, तर तुम्ही बघू शकता अगदी जाळीदार मस्त फुगलेला हा अनारसा आपला बनवून तयार झालेला आहे आणि याला रंगसुद्धा अगदी perfect आलेला आहे. तर आता या अनारशातील संपूर्ण तेल निथळून येण्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने एखाद्या चाळणीवरती किंवा जाळीवरती अनारसा उभा करून ठेवायचा आहे, म्हणजे सगळं तेल निथळून येतं. तर इथे आणखीन एक अनारसा तुम्हाला मी थापून दाखवते. तर तुम्ही या पद्धतीने हातावरतीच हा अनारसा असा थापून घेतला तरी चालू शकता. तर पूर्ण अनारसा तुम्ही अशाच पद्धतीने थापून घेऊ शकता किंवा अर्धवट अनारसा असा थापून घ्या आणि यानंतर खसखशीमध्ये थोडासा घोळवून घ्या आणि त्यानंतर अशा पद्धतीने थोडासा थापून घेतला तरी चालू शकतं. तुम्हाला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही अनारसा थापून घेऊ शकता. तर या अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही हे अनारसे बनवून घेऊ शकताय. तर हा तयार झालेला अनारसासुद्धा मी छान असा तळून घेते. तर इथे गॅस आपल्याला अगदी बारीक ठेवायचा आहे, मध्यमपेक्षा कमी आणि अगदी मंदपेक्षा थोडासा जास्त असा गॅस आपल्याला ठेवायचा आहे आणि सगळे अनारसे आपल्याला बारीक गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत.
तर इथे हा अनारसा सुद्धा छान असा तळून झालेला आहे आणि इथे बघू शकता मस्त जाळीदार झालेला आहे आणि छान रंग आलेला आहे. तर याच पद्धतीने सगळे अनारसे मी बनवून घेते. तर तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार असे हे सगळे अनारसे आपले बनवून तयार होत आहेत आणि असेच मी सगळे अनारसे बनवून घेतलेले आहेत. अनारसे बनवल्यानंतर अशा पद्धतीने चाळणीवरती आपल्याला एक अर्ध्या तासासाठी तेल निथळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आणि चाळणीच्या खाली एखादं भांडं ठेवायचं आहे, म्हणजे अनारशातील जास्तीचं सगळं तेल भांड्यामध्ये जमा होतं. तर इथे हे अनारसे तुम्ही बघू शकता मस्त जाळीदार झालेले आहेत आणि सगळे अनारसे अगदी जाळीदार आणि कुरकुरीत झालेले आहेत. तर perfect असे अनारसे बनवून तयार झालेले आहेत. तर इथे 21 दिवस पीठ मुरवत न ठेवता अगदी 3 दिवसामध्ये आपण हे अनारसे बनवलेले आहेत आणि अगदी perfect जाळीदार कुरकुरीत आणि खुसखुशीत हे अनारसे बनवून तयार झालेले आहेत. तर आता हे डिशमध्ये अनारसे काढून घेऊयात. तर अगदी जाळीदार perfect खुसखुशीत मस्त असे हे अनारसे बनवून तयार झालेले आहेत. तर व्हिडिओमध्ये सांगितलेल्या सगळ्या टिप्स वापरून तुम्ही जर हे अनारसे बनवलात तर तुमचे अनारसे अजिबात फसणार नाहीत किंवा बिघडणार नाहीत. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा हे अनारसे जरूर करून पहा आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद.